K P news channel.
मी जनसंवाद नाही म्हणत, मी कुटुंब संवाद म्हणतो. आणि तसं पाहिलं तर अजून निवडणुका दिसतायत पण जाहीर नाही झाल्या. आज तसा काही सुट्टीचा दिवस नाही, काही नाही, काही नाही. ऊन तर वाढतंय आणि या गरमीमध्ये सुद्धा जमलेल्या माझ्या कुटुंबीय बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, डोणगावकरजी तुमचं खरंच मी अभिनंदन करतो, कारण कोणत्या कठीण परिस्थितीतून तुम्ही कारखाना सुरू केलात, पण बरोबर मुहूर्ताला सुरू केलात. आज त्या कारखान्यातल्या पहिल्या साखरेच्या पोत्याचं पूजन आपल्या सगळ्यांच्या साक्षीने केलं आणि मुहूर्त एवढा चांगला आहे की या कारखान्यातून निर्माण होणारी साखर ही आपल्याला लोकसभा आणि विधानसभेच्या विजयाच्या वेळेला वाटावी लागणार आहे. म्हणून आपल्याला या खोकेवाल्यांच्या साखरेची गरज नाही. अस्सल आपल्या मेहनतीतनं जो कारखाना लुटला गेला होता किंवा बंद पाडला गेला होता त्यातनं तुम्ही काय करू शकता हे दाखवलं, त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांच्या वतीने मी धन्यवाद देतोय. संजय आता म्हणाले की येता येता आमच्या कानावर बातमी आली, तुमच्याही कानावर बातमी आली असेल, अशोकराव गेले म्हणजे भाजप सोबत गेले. अरे नीट सांगावं लागतं, नाही तर तुमचा पटकन गैरसमज व्हायचा. आता मी बघतोय की जसं तो निवडणूक आयोग म्हणून तिकडे जो काही बसलेला आहे लबाड, त्यांनी शिवसेना चोराच्या हातात दिली, राष्ट्रवादी चोराच्या हातात दिली, आता काँग्रेस सुद्धा अशोकरावाच्या हातात देतात की काय बघूया आपण, कारण काही करू शकतात. विशेष म्हणजे रोज जे काही दंड थोपटतायत, बेडकुळ्या तर येतच नाहीयेत, त्या बेडकुळ्या सुद्धा भाड्याने घ्याव्या लागतात, दंड फुगवतायत पण बेडकुळ्या सुद्धा भाड्याचे आहेत. संसदेमध्ये सुद्धा आपल्या माननीय पंतप्रधानांनी भाषण केलं, अब की बार एवढे पार, अब की बार तेवढे पार, एवढे असतील पार, तर मी पुढापुढी का करताय? म्हणजे तुमच्यामध्ये आत्मविश्वास नाहीये, तुम्ही चारशे पार काय चाळीस पार पण नाही होणार. म्हणून मग तिकडे नितीश कुमारला घेतायत, तिकडे अशोक चव्हाणांना घेतायत, अजितदादाला घेतायत, मिंदेला घेतलं. हे दहा वर्ष जर का तुम्ही प्रामाणिकपणाने काम केलं असतं भारतीय जनता पक्षाने तर ही वेळ आली नसती. आणि भाडोत्री सगळी लोक घेतायत, बाजारबोंडे घेतायत, आणि भाजपासाठी जे निष्ठावंत आज सतरंजा उचलतायत त्यांच्या बोडक्यावरती बसवतायत. काही वर्षांपूर्वी भाजपचा नारा काय होता? काँग्रेस मुक्त भारत, बरोबर ना? आता एवढे सगळे काँग्रेसवाले घेतायत, की काँग्रेस व्याप्त भाजपा असं आता त्यांची परिस्थिती झालेली आहे. आणि आज सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा मी जे काय बोलतोय ते, आणखीन काही वर्षानंतर कदाचित असंही होईल की भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष सुद्धा काँग्रेसमधून आलेला असेल, हे सुद्धा घडणार आहे. काँग्रेस काय किंवा इतर कोणतेही पक्ष ज्या पद्धतीने तुम्ही नष्ट करायला निघालेले आहात, शिवसेनेला नष्ट करायला निघालेला आहात, हा नतद्रष्टपणा महाराष्ट्रातली जनता ही बघते. आज तुम्ही या उन्हामध्ये सुद्धा सगळे आलेले आहात आणि मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुटुंबाशी संवाद करतोय. जो अन्याय त्यांनी आपल्यावरती केलाय, सरकारी यंत्रणा वापरून निवडणूक आयोगाला घेऊन, आणि इथला सुद्धा तो एक लवाद म्हणून नेमला होता आणि त्यांनी उचलून आपली हक्काची शिवसेना ही दरोडेखोरांच्या हातात दिली आहे. तुम्हाला पटलंय का? पटतंय? जर माझ्याकडची शिवसेना म्हणजे मी असंच सांगतो की माझ्या वडिलांनी स्थापन केली, आजोबांनी नाव दिलं, इतके वर्ष तुम्ही ती शिवसेना हाच भगवा घेऊन तिकडे गेलात, तिकडे पोहोचलात. विशेष म्हणजे दोन हजार बारा साली शिवसेना प्रमुख आपल्यातून गेले, त्याच्यानंतर हे सगळे मंत्री संत्री झाले आणि आता म्हणतायत की शिवसेना आमची. मी तर त्यांना आव्हान दिलंय, महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात मी यायला तयार आहे. अट माझी एकच आहे, पोलीस बाजूला ठेवायचे, बाजूला म्हणजे लांब ठेवायचे, जनतेला जमू द्या आणि मग तिकडे मध्ये जाऊन उभं राहायचं. मी येऊन उभा राहतो, मिंध्याने येऊन उभं राहायचं, त्या लबाडाने येऊन उभं राहायचं आणि सांगायचं शिवसेना कोणाची, माझ्यात हिंमत आहे, तुमच्यात असेल तर करून दाखवा. होऊन जाऊ दे का शिवसेना कोणाची, जनतेला ठरवू दे. पण आज प्रत्येक जण म्हणजे अगदी मला अशोकरावांचं सुद्धा आश्चर्य वाटतं. काल परवापर्यंत जागा वाटपामध्ये हिरारीने भाग घेत होते, ही जागा आम्हाला, ही जागा तुम्हाला, ती ही पण पाहिजे, ती पण पाहिजे, ही आम्हाला, ती नको, ह्यांना, हे सगळं ते करत होते. आणि आज असे अचानक असं काय घडलं की अशोकराव तिकडे जाते, त्यांना मला असं वाटतं राज्यसभेची आता जागा देत आहे, राज्यसभेची. हे प्रत्येक जण आपापलं बघतोय. मग माझ्या शेतकऱ्याचं जे काय दुखणं आहे, माझ्या शेतकऱ्याचं जे काय दुःख आहे, अजून निवडणुकीला लांब आहे, पण शेतकऱ्याच्या घराकडे कोण बघतंय? स्वतःचं घर, माझं करिअर उद्या काय होणार, मला आता राज्यसभा मिळाली, पुढची सहा वर्ष मी मस्तपैकी राहीन, आणि पण शेतकरी रोज आत्महत्या करतो आहे, त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये जाऊन बघ तो तुला काय शिव्या देतोय तो. नुसतं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या घरामध्ये एक लाख रुपये दिले म्हणजे कुटुंबाचं कल्याण होत नाही, ते कुटुंब उघड्यावरती पडतात. त्या शेतकऱ्याचे आई वडील असतात, बहीण भाऊ असतील, पत्नी असेल, मुलं असतील, ही सगळी उघड्यावरती पडतात. ही सगळी उघड्यावरती पडलेली कुटुंब, ही कुटुंब उद्या तुम्हाला जाब विचारणार आहेत की अबकी बार चारसो पार सोडावं, माझा आमच्या घरातला करता करविता त्याने आत्महत्या केली, त्याची भरपाई जीव तर तुम्ही आणूच शकत नाही, काय म्हणून आम्ही तुम्हाला मत देऊ?
आणि प्रत्येक ठिकाणी आता या सगळ्या बातम्या माझ्याकडे येतात, तुमच्या सुद्धा गावात आले असतील. रथ मोदी सरकार आले होते का? आले होते? इकडे नाही आले, पण विदर्भात फिरतायत. त्याच्यानंतर काही ठिकाणी फोन जातात, काही कदाचित तुम्हाला फोन पण आले असतील. मग त्या फोनवरनं विचारतात, हा तुमचं नाव काय, डोणगावकर का? मग डोणगावकरजी सांगा हो. मग दादा तुम्हाला ही योजना मिळाली का, ती योजना मिळाली का? हा ठीक आहे, ऐकलंय त्याच्याबद्दल. मग परत तुम्ही भाजपलाच मतदान कराल का? तर एका शेतकऱ्यांनी त्यांना, म्हणजे आता शेतकरी त्यांना उत्तर देत आहेत. माझ्याकडे फोनमध्ये ते रेकॉर्ड केलेले फोन आहेत, म्हणजे कोण कोण आता फिरतायत, सगळीकडे फिरतायत. एका शेतकऱ्याने असं सांगितलं विदर्भातल्या की आम्ही आजपर्यंत भाजपाला मतदान करत आलो, पण दोन हजार चौदा साली जो सोयाबीनचा भाव होता तिथपासून आतापर्यंत सोयाबीनच्या भावामध्ये आणि आम्हाला काय मिळालं, काय अधिकचं मोदी सरकारने दिलं ते पहिले सांगा. तुमच्या अगदी मस्तीप्रमाणे, तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही कांद्याचा आयात निर्यात भाव धोरण ठरवता, तूर डाळीचं ठरवता, सोयाबीनचं काय असेल, कापसाचे भाव ठरवता. पण मोदीजींनी जे काय वचन वचन देणं शक्य नाही, आश्वासन किंवा एक थाप मारली होती की आम्ही एकूण शेतकऱ्याला किती खर्च झाले ते बघू. म्हणजे कोणतं पीक असेल त्याच्यापर्यंत दादा तुझं किती एकर आहे शेत, त्याच्यात किती खर्च झालाय, त्याच्यात पन्नास टक्के अधिक मोजू आणि तो हमी भाव म्हणून आम्ही शेतकऱ्याला देऊ. मिळाले तुम्हाला किती जणांना मिळाले? मग ही कोणती गॅरंटी आहे? म्हणजे आज जे अशोक चव्हाण गेले असं म्हणतात की त्यांचा आदर्श घोटाळा वगैरे लपवण्यासाठी किंवा आणखी असेल, कारण अजित पवारांवरती सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा, सिंचन घोटाळ्याचा आरोप आरोप झाल्यानंतर दहा दिवसाच्या आत अजितदादा तिकडे गेले. म्हणजे शेतकऱ्यांना कोणती गॅरंटी नाही, रोजीरोटीची गॅरंटी नाही. पण भ्रष्टाचारानं भ्रष्टाचार करा आणि भाजपामध्ये या, तुम्हाला आम्ही आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री करू, हे मोदी गॅरंटी आहे. ही गॅरंटी तुम्हाला परवडणार आहे? ही मोदी गॅरंटी. आणि जे त्यांचे रथ फिरतायत, म्हणजे मला असं वाटलं होतं की हा शेतकरी बिचारा आता पिचून गेला, आणि ते खरंच आहे, खचलेला आहे शेतकरी, पिचलेला आहे, हा हिंमत हारलाय, हा काय बोलणार. पण शेतकरी त्यांना तोंडावर विचारतायत, काय हो हे तुम्ही जे म्हणताय हे मोदी सरकार, मोदी सरकार, भारत सरकार आहे की मोदी सरकार आहे? म्हणजे तुमच्या ज्या काही योजना आहेत त्या भारत सरकारच्या आहेत की मोदी सरकारच्या आहेत? म्हणजे सरकार म्हणून तुम्ही ज्या काही योजना आणताय त्या योजना या कष्टकऱ्यांच्या खिशातून जो कर रूपाने पैसा जातो त्यातनं या येत आहेत की मोदीजींच्या खिशातून पैसे त्या या योजना येत आहेत? उत्तर न देत आहेत. कारण ती सुद्धा लोक जी आहेत ते रथ फिरवणारे, ती सुद्धा भाडोत्री लोक आहेत. सगळा भाड्याचा कारभार आहे, सगळा भाड्याचा कारभार आहे. आणि म्हणून तुमच्यावरती जबाबदारी आहे. तुम्ही मोठे छाती ठोकून मला सांगितलं, मला आनंद झाला की खासदार सुद्धा शिवसेनेचा आणि आमदार सुद्धा शिवसेनेचा आलाच पाहिजे, येणारच.
पण ते नुसत्या अशा भाषणाने नाही येणार. मी कुटुंब संवाद जो म्हणतोय तो याला म्हणतोय की तुम्ही माझे सगळे कुटुंबीय आहात, तुम्ही मतदारसंघामध्ये पसरले पाहिजेत. जिथून जिथून तुम्ही येता, आलात, राहता, तिथे जाऊन प्रत्येक ठिकाणी जिकडे जिकडे लोक जमतात, मग आठवडी बाजार असेल, काही पाडे असतील, काही पारावरती लोक बसत असतील, एस टी स्टँड असतील, रिक्षा स्टँड असतील, काही डेपो असतील, इकडे जाऊन महिलांनी आणि तुम्ही शेतकऱ्यांनी सुद्धा विचारलं पाहिजे की उज्ज्वला योजना महिलांनी किती तुम्हाला मिळाल्या, गॅस सिलेंडरचा भाव दोन हजार चौदाला किती होता, आता किती आहे, पेट्रोल डिझेलचं काय झालेलं आहे, वीज तुम्हाला मिळते का, चांगलं बियाणे तुम्हाला मिळतं का, नाही, काही नाहीये. आणि मग त्याचबरोबर मी आणखीन एक प्रश्न विचारतो की मी मुख्यमंत्री असताना जी कर्जमुक्ती केली होती ती तुम्हाला मिळाली की नाही, हे सुद्धा तुम्ही सांगा. मिळाली होती की नव्हती? बरं, मी मुख्यमंत्री होईल माझ्याही स्वप्नात नव्हतं, तुमच्या सुद्धा नसेल. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी कदाचित असं करू शकलो असतो की शेवटच्या क्षणाला मी तुम्हाला फसवायला म्हणून कर्जमुक्ती जाहीर केली असती. मी हे नाही पाप केलं कधी. मी जे नागपूरचं पहिलं अधिवेशन होतं त्या पहिल्या अधिवेशनामध्येच माझ्या शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज आहे त्यांना कर्जमुक्ती जाहीर केली आणि ती मी अंमलात आणून दाखवली. मी त्याच्यासाठी निवडणुकीची वाट नाही पाहिली, निवडणुकीची नाही वाट पाहिली. मग आता माझं सुद्धा मोदीजींना आवाहन आहे, विनंती करतोय मी त्यांना की तुम्ही आता एक तो मतांचा बाजार मांडलेला आहात, प्रत्येक पक्षात कोण ना कोणतरी घेतायत आणि अबकी बार चारसो पार. अहो हे तुमचे निष्ठावंत नाहीयेत, हे सगळे भाडोत्री आहेत, हे सगळे भाड्याची माणसं आहेत. तुमचा काळ संपल्यानंतर हे पुन्हा तुमच्याकडनं निघून जाणार आहे. पण सीतारामन बाईंनी जो अर्थसंकल्प जो सादर केला, तात्पुरता का होईना, त्याच्यात त्यांनी जे सांगितलं की आम्ही शेतकरी, गरीब, तरुण आणि महिला या चार जाती आम्ही मानतो. मग या चार जाती मानत असाल तर महिलांसाठी काय करताय? अंगणवाडी सेविका, आशा सेविका आज आंदोलनाला बसलेल्या आहेत, काय करताय तुम्ही त्यांच्याकडे? तरुणांसाठी सुद्धा तुम्ही किती रोजगार आणले? गरिबांसाठी.